Manoj Jarange मुंबईतील आंदोलनावर ठाम आहेत. सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटीतून मुंबईसाठी निघणार आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबई गाठणार असल्याचं मनोज जरांगेंनी बीडमधील सभेतून जाहीर केलंय. मराठा बांधवांनी मिळेल त्या मार्गाने मुंबईमध्ये घुसण्याचं आवाहन जरांगेंकडून करण्यात आलंय. मुंबईत शांततेमध्ये आंदोलन करण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय. दगडफेक आणि जाळपोळ कुणी करत असेल तर त्याला पकडा आणि पोलिसांच्या स्वाधीन करा. थोडं आरक्षण राहील ते आपण मुंबईतील एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनामध्ये मिळवणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय माघार घेणार नसल्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. तर जरांगेंनी सरकारवर आरोप केलेले आहेत. जरांगेंच्या आरोपांना फडणवीसांनी देखील उत्तर दिलेलं आहे.
आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडायचे नाही, खूनगा प्रत्येकानं बांधा. फडणवीसांनी ठरवलंय, त्यांनी पण मांडलाय, मराठ्याला आरक्षण मिळू द्यायचं नाही. आपण पण मांडलाय, मराठ्याला आरक्षण मिळवून देणार. जीव गेला तरी हरकत नाही, पण माग हरकत नाही.
सगळ्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे. लोकशाही पद्धतीने कोणी आंदोलन केलं तरी मला असं वाटतं की त्याच्यावर कोणी आक्षेप घेण्याचं कारण नाहीये. मराठा समाजाकरता आमच्या सरकारने जे कार्य केलंय ते सर्वांना माहिती आहे. विशेषतः मराठा समाजाला आरक्षण देणारं आमचं सरकार आहे. मागच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना दहा टक्के आरक्षण आपण दिलेलं आहे. ते आरक्षण चाललेलं आहे. आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून दीड लाख मराठा उद्योजक तयार केले आहेत.
तर जरांगेंनी मुंबईमध्ये घुसण्याचं आवाहन केलंय, तर दुसरीकडे Laxman hake यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय.
त्यांनी षडयंत्र शाळा सुरू केलंय, मराठ्याला मुंबईत येऊ द्यायचं नाही, अशा मीडियातून बातम्या. मुंबईतच जायचं. त्यांनी किती प्रयत्न करू द्या, मुंबईत मराठ्यांनी घुसायचं, गणपती बाप्पा घेऊनच घुसायचं, काही पण होऊ दे, मुंबईत जायचं. वेळ पडली तुम्हाला जो रस्ता आपण त्या रस्त्याने जा.
शंभर वाहनं जरी गेली तरी मुंबईमधली कायदा सुव्यवस्था बिघडू शकते, तिथलं वातावरण बिघडू शकतं, हे जरांगेंना माहीत आहे. त्यांनी बीडमध्ये ज्या पद्धतीनं तिथली व्यवस्था वेठीस धरली, लोकांच्या मनामध्ये दहशत निर्माण केली, तशीच दहशत त्यांना मुंबईमध्ये जाऊन महाराष्ट्रामध्ये निर्माण करायची आहे. आणि मग ही दहशत निर्माण करत असताना त्यांना कायदा मान्य नाही, लोकशाही मान्य नाही.
सर्वोच्च न्यायालयाचं साडेसहाशे पानाचं जजमेंट मान्य नाही. त्यांना राज्य मागास अनेक राज्य मागासवर्ग आयोगांचे निर्णय मान्य नाहीत. म्हणजे हे सगळं मान्य नाही म्हणजे या जरांगेला लोकशाही मान्य नाही.
Zee चोवीस तास.